नमस्कार, मी Anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चैत्र महिना सुरू झाला, पाडवा सुद्धा झाला आणि आता चैत्र गौर आली. चैत्र गौरीला रोज नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यामध्ये वाटली डाळ, पन्ह, शिरा, खीर, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, जे जे शक्य आहे ते त्या दिवशी केलं जातं आणि चैत्र गौरीला छानसा नैवेद्य दाखवला जातो. आज आपण आपल्या चैत्र गौरीला जो नैवेद्य दाखवणार आहे की नाही, तोच आज आपण बघणार आहोत. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात आणि बघूयात आज चैत्र गौरीला काय काय नैवेद्यात आपण दाखवणार आहे ते. चला तर मग आपण शेवयाची खीर करणार आहोत बरं का, पण आज शेवयाची खीर आपण गुलकंदाची करणार आहोत. आपण एक 2 वाट्या दूध तापत ठेवलंय, त्याच्यात आपण अंदाजे पाव वाटीला थोडीशी जास्त अशी पिठी साखर घातली. शेवयांची खीर करताना आपण शेवया वेळून घेतल्यात. मागे एका आपल्या व्हिडिओमध्ये शेवया वेळून कशा घ्यायच्या ते मी सांगितलंय. काही नाही, विशेष काही नाही. शेवया आपण नेहमीसारख्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आणि उकळून झाल्यावर लागली चाळणीवर काढून घ्यायच्या आणि त्याच्यावर गार पाणी ओतायचं. आपण नूडल्स वगैरे कशा करतो त्याच पद्धतीने. त्यामुळे शेवया, प्रत्येक शेवई छान मोकळी होते आणि मग ह्याच प्रक्रियेला शेवई वेळणं असं म्हणतात. आता याच्यात पिठी साखर घातल्यामुळे काय झालं की आपली साखर पटकन विरघळली गेली, हो की नाही. ह्याच्यात आपण गुलकंद आणि गुलाबाच्या पाकळ्या अशा एकत्र करून थोड्याशा दुधामध्ये भिजवून घेतले, ते आपण आपल्या या दुधामध्ये घालून घेणार आहोत. मिक्सरमधनं घातलं तरी सुद्धा चालतं. थोडे काजू आणि बदामाचे काप आणि पुन्हा आपल्या खिरीला आपण उकळी येऊ देणार आहोत. ह्याच्यात गुलाबी रंग घातला तरी सुद्धा चालू शकतो, थोडासा रोज इसेन्स घातला तरी सुद्धा चालू शकतो, पण गुलकंद आणि गुलाबाच्या पाकळ्या ह्याचा स्वाद आपल्या खिरीला खूप छान येणार आहे. आता आपलं गुलकंद घातल्यानंतर सुद्धा दुधाला उकळी आली. या आपल्या शेवया वेळून झाल्या. आपण गॅस लहान करू आणि ह्याच्यामध्ये आपल्या शेवया घालूया. थोडासा गुलाबी रंग खाण्याचा घातला ना तर याला छान रंग येईल बरं का, म्हणजे आवडत असेल तर घालायला काहीच हरकत नाही, पण आत्ता तरी याला गुलाबाच्या स्वादाचा आणि गुलकंदाचा वास खूप छान लागला. आता याला उकळी आली की आपली शेवयाची खीर तयार झाली. आता याला थोडेसे आपण पेढे लावू शकतो, खवा लावू शकतो. एक 2-4 पेढे किंवा एक 2-4 टेबलस्पून जरी याला खवा लावला किंवा एक 2 चमचे आपण मिल्कमेड दुधामध्ये मिक्स करून जरी ह्याच्यात घातलं ना तरी सुद्धा या शेवईच्या खिरीला घट्टपणा येतो. उकळी आली की आपली शेवयाची खीर तयार झाली. आता आपण वाटली डाळ करायला घेऊ.
आता आपण चैत्र गौरीला जी आवडणारी कैरीची डाळ असते ना ती करणार आहोत. त्याच्याकरता आपण ही 2 वाट्या हरभऱ्याची डाळ मी भिजत टाकली होती, रात्रीच भिजत टाकली होती आणि फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे मुख्य म्हणजे ती आंबत नाही आणि छान भिजली जाते. नंतर ह्या मिरच्या आहेत आणि तोतापुरी कैरी, एक कैरी मी किसून घेतली. प्रथम आपण तोतापुरी कैरी आणि मिरच्या एकत्र करून त्याची एक पेस्ट करून घेणार, म्हणजे पाणी वगैरे काही घालणार नाही, नुसतं मिक्सरवर बारीक करून घेणार. आणि ते करून झाल्यानंतर ही जी आपली वाटली डाळ आहे ही मिक्सरवरच जाडसर वाटून घेणार. आणि कोथिंबीर आहे ती आपण ज्यावेळेला फोडणी देणार आहोत ना त्यावेळेला आपल्याला डाळीवर घालायला लागणार आहे. प्रथम कैरीचा किस आणि एक 4 मिरच्या आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे पहा, ही डाळ ना आपण अशी जाडसर वाटून घेतली बरं का, अगदी पाणी घालून पेस्ट नाही करायची, छान भिजलेली असली पाहिजे डाळ मुख्य म्हणजे, आणि अशी जाडसर वाटायची. पूर्वी तर आम्ही खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचो बरं का. आता ह्याच्यात आपण चवीपुरती पिठी साखर, चवीपुरतं मीठ, केलेलं कैरी मिरचीचं वाटण, भरपूर कोथिंबीर, म्हणजे बऱ्यापैकी 2 चमचे तरी कोथिंबीर पाहिजेच. एक तर उन्हाळा असतो, दिसायलाही छान दिसतं आणि मुख्य म्हणजे उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचे खूप फायदे होतात बरं का आपल्याला. याच्यात छान मस्त खमंग फोडणी घातली की आपली डाळ सुद्धा तयार झाली. आता फोडणीमध्ये अगदी किंचित हळद, हिंग आणि मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण गॅस बंद करू. हिंगाचा जो स्वाद आहे तो याला जरा जास्त लागतो, म्हणून थोडासा हिंग आपण जास्त घालायचा. फक्त जास्त हिंग झाला तर कडसर होतं बरं का आपली फोडणी. अगदी किंचित हळद घातली आहे आणि आता आपली ही फोडणी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. फोडणीचं प्रमाण थोडं जास्त असेल ना की आपली डाळ छान लागते. आता पहिल्यांदा आधी थोडं घालून घेतलंय, लागलं तर आपण आणखीन घालूया. बहुतेक पुरेल असं वाटतंय. वाटलं तर आपली फोडणी तयारीच आहे, थोडीशी घातली की आपलं झालं. आता हे छान हलवून झालं की आपली डाळ तयार झाली. आपण भेंडी बटाट्याची परतून भाजी करणार आहोत. थोडंसं तेल घातलं, मोहरी तडतडली की आपण गॅस लहान करायचा, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि लागलीच ह्याच्यात आपण उकडलेल्या एका बटाट्याच्या फोडी घातल्या. अगदी थोडंसं आपण चवीपुरतं आलं, कोथिंबीर आणि या चिरलेल्या भेंड्या घालणार आहोत. भेंडी शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण थोडासा गॅस मध्यम करूयात आणि भेंडी आपली परतून घेऊयात. भेंडी शिजती तोवर आपण आमटी करून घेऊयात. तेल तापलं की आपण याच्यात मोहरी घालणार आहोत, थोडासा हिंग, कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि लागली आपण याच्यात पाणी घालणार आहोत.
कोथिंबीर, नेहमीचा घरातला आपला काळा मसाला, चवीपुरतं मीठ, चवीपुरता गूळ आणि आज आपण आमसुलाची आमटी करणार आहोत म्हणून 2-3 आमसुलं घातली. आता हे छान मसाल्याचं पाणी उकळूस्तोवर भाजीची काय परिस्थिती ते आपण बघून घेऊया. भाजी पण आपली होत आली आहे. भेंडीचा सुद्धा रंग बदलला आहे, हो की नाही. अगदी 2 चमचे दाण्याचा कूट. आता वेळेवर याच्यावर लिंबू थोडंसं पिळलं आणि मीठ आणि साखर घातली की आपली भाजी तयार. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी पिठी साखर. आज काय झालं, पिठी साखर जरा जास्त केली होती बरं का, मग दुसरी साखर वापरायची तर पिठी साखरच वापरून टाकूयात म्हणून सगळ्या पदार्थांमध्ये आज मी पिठी साखरेचा सर्रास वापर केलाय. तुमच्याही लक्षात आलं असेल नाही का, आपली भाजी तयार झाली. भेंडीचा साधारण असा रंग बदलला ना की आपली भेंडी तयार झाली समजायचं. खूप जर भेंडी आपण परतली गेली तर आपली भेंडी चिवट होते, त्यामुळे इथपर्यंत झाली, आणखीन एक मिनिटभर ठेवली की आपली भाजी तयार झाली. आता आपण आमटीकडे बघूया. आता आमटीचाही छान स्वाद येतोय, सगळे मसाले एकत्र झालेत. त्याच्यात आपण आपलं घोटलेलं वरण घालून घेऊया. आपल्याला आमटी हवी तशी पातळ घट्ट आपण कशाही पद्धतीची केली तरी सुद्धा चालू शकते. मला असं वाटतं की एवढं वरण जे आपण घातलं तेवढं बास होईल. एक दोन उकळ्या आल्या की आपली आमटी सुद्धा तयार झाली. खरं आज ना मला आमसुलाच्या ऐवजी याच्यामध्ये कैरी घालण्याचा फार मोह होत होता बरं का, पण आपली कैरीची डाळ आहे की नाही म्हणून मी तो आवरला. पण पुढच्या एखाद्या मेनूमध्ये आपण कैरी घालून आमटी करूयात, फार सुंदर लागते. आमटीला उकळी आली की आपली आमटी पण तयार झाली. आता आपण पान वाढायला घेऊया. अगदी सोपा, साधा, चवदार, पौष्टिक आणि मुख्य म्हणजे उत्तम, सगळ्यांना आवडणारा असा आपण मेनू केला. एक लक्षात ठेवायचं की सणावाराच्या दिवशी फार पापट पसारा करत बसायचं नाही. हे वाटण घाटण ह्या गोष्टी नाही करायच्या. सोपा, साधा परंतु पौष्टिक आणि छान रुचकर स्वयंपाक होईल याकडे लक्ष द्यायचं. आणि त्यामुळे काय होतं की आपली दमवणूक कमी होते. मग संध्याकाळी आपल्याकडे चैत्र गौरीतलं हळदी कुंकू असतं, त्याची तयारी करायची असते, माहेरवाशीण घरी आलेली असते, नणंदबाई घरी आलेल्या असतात, मुली घरी आलेल्या असतात, सुनेचा सुद्धा पहिला सण असतो, अनेक गोष्टी आपल्याला पार पाडायच्या असतात. मग नुसतं स्वयंपाकात दमून कसं चालेल, हो की नाही? म्हणून नेहमी सणावाराला सोपा, साधा, पटकन होणारा असा बेत करावा असा माझा आग्रह असतो. आणि तुम्हालाही माझा विचार पटला असेल असं मला वाटतं. अशा छान छान सोप्या, रुचकर, पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अभिप्राय द्यायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण बेल आयकॉन जर दाबलं नाही तर तुम्हाला नवीन नवीन आलेले व्हिडिओ कळणार कसे? आणि आपल्या मित्रमैत्रिणींना त्यांनाही सांगायला विसरू नका. धन्यवाद.